चंपाषष्ठी का साजरी करतात बरं? सांगते ऐका. पूर्वी मणी आणि मल्ल नावाच्या दैत्यांनी लोकांचा खूप छळ केला. तेव्हा भगवान शिवशंकरांनी martand bhairav चा अवतार धारण करून त्या दैत्यांशी मोठं युद्ध केलं. हे युद्ध झालं मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपकवनामध्ये. चंपकवनातच मणिमल्ल दैत्याचा भगवान शिवशंकरांनी वध केला आणि तेव्हापासून मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. मणिमल्ल दैत्यांचा वध केला म्हणून भगवान शिवशंकरांना नावं मिळाली मल्हारी आणि malhari martand. भगवान शिवशंकरांचा अवतार असणारे खंडोबा हे रक्षण करणारी देवता म्हणून ओळखले जातात. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये अनेक कुलांचे कुलदैवत खंडोबा आहेत. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची उपासना केल्याने शत्रूंवर विजय मिळतो, वाईट शक्तींपासून मुक्ती मिळते, आरोग्य आणि समृद्धीची प्राप्ती होते, भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मग मंडळी, तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका.